Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
पूर्ण एक एक जे घरातून जे व्यक्ती बाहेर पडला त्यापासूनचे ॲक्सिडेंटपर्यंत तपासाची दृष्टिकोनासाठी आणि त्याचे नंतर काही कालात जे त्यांना त्यांचे पोलीस स्टेशनचे कडे घेऊन जाताना ती कंडक्ट ते पण गुन्ह्यासाठी आणि नंतरची जी आरोप झाली होती तपास यंत्रणेवर त्याच्यासाठी एक एक सी सी टी व्हीज आणि एक एक ठिकाणाचे रजिस्टर किंवा जे काही डॉक्युमेंट्स आहे ते जप्त करण्यात येत आहे, आलेले आहे. फॉर एक्झाम्पल, ते ज्यावेळी घरातून बाहेर पडला त्यावेळी त्यांचे घराते सिक्युरिटी गार्डचे रजिस्टरमध्ये नमूद आहे की ही गाडी ते मुला घेऊन बाहेर पडलेले आहे. अशा अशा प्रकारचे एक एक घटनाक्रम चे तपास पोलीस यंत्रणा करत आहे, जेणेकरून एव्हिडन्स स्ट्रॉंग राहील की ही गाडी हीच मुला चालवत होता. कारण ही गोष्टी खरी आहे की ते त्या कालात यामध्ये ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न झाली होती. ही बाबी आमची चौकशीमध्ये समोर आलेली आहे. म्हणून ज्यांनी अशा प्रकारचे एव्हिडन्समध्ये हस्तक्षेप करण्याची कारवाई केली त्याचेवर दोनशे एक अंतर्गत पुरावा नष्ट करण्याची दृष्टिकोनातून पण कारवाई करण्यात येईल. कारण मी रिपीट करतो, त्या कालात ज्यावेळी घटना घडली काही घटनाक्रम दिसून येत आहे की ड्रायव्हर बदलण्याची म्हणजे ड्रायव्हर बदलण्याची म्हणजे आरोपी जुवेनाईल हे गाडी चालवत नव्हता आणि दुसरा कोणी गाडी चालवत होता, अशा प्रकारची काही गोष्टी करण्याची प्रयत्न झाली होती ज्यावर जे पोलिसांनी निष्फल म्हणजे होऊ दिला नव्हता. परंतु ती जी अटेम्प्ट पण झाली होती ती अटेम्प्ट टू डिस्ट्रॉय एव्हिडन्स चे कलम पण चे दृष्टिकोनातून पण आम्ही तपास करत आहोत आणि त्या अनुषंगाने आवश्यक कारवाई करण्यात
सर, यामध्ये सर यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आमदार सर यामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार देखील त्यावेळेस पोलीस ठाण्यात पोहोचले होते. सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार देखील यावेळी पोलीस ठाण्यात पोहोचले होते.
पहिल्या स्टेटमेंटमध्ये ड्रायव्हर म्हणाला होता की गाडी मी चालवत होतो.
त्यांचा काय याच्यामध्ये रोल आहे का? त्यांनी दबाव टाकला का? काय झालं नेमकं?
पहिल्या स्टेटमेंटमध्ये ड्रायव्हर म्हणाला होता की गाडी मी चालवत होतो आणि त्याच्यावरती काही तुम्ही कारवाई करणार आहात?
आणि त्याचे मित्रही असंच म्हणलेत का की तो गाडी चालवत नव्हता, दुसरा कोणीतरी गाडी चालवत?
स्टेटमेंट मध्ये कॉन्फ्लिक्ट जी आहेत.
आपल्याला आम्ही आम्ही आपल्याला देखा आम्ही आपल्याला
अरे भाई, पूछा है उसका जवाब देने देना.
Just listen, just just listen. See, मी आम्ही सांगितले की यामध्ये आता सगळी गोष्टी आत्ता सांगणे उचित नाही होणार, परंतु मी आपल्याला सांगितलेले आहे, मी रिपीट करतो की त्या कालात काही घटनाक्रम जेनेवर ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न करण्यात आली होती, ही गोष्टी समोर आलेली आहे. म्हणून दोनशे एक I P C destruction of evidence अंतर्गत पण कारवाई करण्यात येतील.
सर, देश
म्हणजे सर्व दिशेनी, सर्व दृष्टीने एक एक क्रोनॉलॉजिकल सिक्वेन्स ऑफ इव्हेंट. म्हणून मी आम्ही सांगितले की जे अटेम्प्ट होत होता ही बाबी समोर आलेली आहे. जे आपण आणखी विचारले ते हो बरोबर आहे. ड्रायव्हरनी सुरुवातीला काही म्हटला होता, काही सुरुवातीला पोलीस स्टेशनला अशा प्रकारचे सांगितला होता की आम्ही गाडी चालवत होतो. ते कोणाचे दबावाखाली बोलला होता आणि का बोलला होता त्याबद्दल आपल्याला खुलासा योग्य वेळी करण्यात येतील.
अमितेश जी, पूरा देश आपको सुन रहा है, हिंदी में सवाल अभी आपसे.
आता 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 एक वेळा मराठी कंप्लीट हो करू द्या, आरामात बोल. एक one second, I just I just finish question. See, ही वारंवार ही प्रश्न उपस्थित होत आहे की माननीय आमदार महोदय जे पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहे ते पोलीस स्टेशनला आले होते का? ते पोलीस स्टेशनला आले होते ही it is a matter of record, it is a matter of fact. यामध्ये कोणताही दोन मत नाही आहे. आता मी वारंवार सांगते की पोलिसांनी जी प्रकरण आले असतील नसतील, पोलिसांकडून जी कारवाई झाली ती कारवाई नियमानुसार आणि कायदेशीररित्याने होती. म्हणून त्यांचे वरून काय दिशा तपासाचे बदलला ही सांगणे संयुक्तिक नाही.